संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. धामणगाव येथे पहिल्यांदाच मिरवणुकीचं आयोजन. तालुक्यात संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बंजारा समाजातील समाज सुधारक संत श्री सेवालाल महाराजांचं कार्य फक्त बंजारा समाजासाठी नाही तर समस्त मानवजातीला प्रेरित करील असं आहे. बंजारा समाजातील युगपुरुष सेवालाल महाराज गोर बंजारा जमातीमध्ये मोठे संत होऊन गेले. जगातील अनेक संस्कृतीचं दर्शन जगभर घडवलं. आजही बंजारा समाजामध्ये एक पेहराव आणि भाषा टिकून आहे. तालुक्यात अनेक ठिकाणी संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अगदी सकाळपासूनच संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचं पूजन अनेक ठिकाणी करण्यात आलं. पहिल्यांदाच धामणगाव येथे संत सेवालाल महाराजांची मिरवणूक काढण्यात आली. माताजी मंदिर, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, संत गजानन महाराज मंदिर ते तुळजाभवानी माता मंदिरापर्यंत ही मिरवणूक निघाली. यावेळेस मोठ्या संख्येनं बंजारा बांधव पारंपरिक वेशभूषेत महिलांनी डोक्यावर कलश घेऊन या यात्रेत सहभाग घेतला होता. पुरुष, बालक, बालिका तसंच इतर समाज बांधवही मिरवणुकीमध्ये सामील झाले होते. भजन कीर्तन करीत संत सेवालाल महाराजांचा नावाचा जयघोष करीत ही मिरवणूक काढण्यात आली. संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. सर्व बंजारा बांधव आणि नागरिकांना महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं होतं. हजारोंच्या संख्येत भक्तांनी महाप्रसादाचा लाभही घेतला. दत्तापूर पोलिसांनी यासाठी बंदोबस्तही लावला होता. मराठी नाईन न्यूजसाठी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.